सर, सीईटीचे एमसीक्यू सोडवायचे कसे, त्याची काय ट्रिक आहे and how to get hundred percentile. आम्हाला सीईटीमध्ये शंभर पर्सेंटाईल पाहिजे. आम्हाला टॉपच्या सीओईपी आणि पीआयसीटी आणि व्हीजेटीआय सारख्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे. मुलींना क्युमिन्सच्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे.
तीन कॅटेगरी कुठल्या?
मित्रांनो, तर त्याच्या तीन लेवल आहेत मित्रांनो, लेवल वन, लेवल टू आणि लेवल थ्री. पार्टिकल डोळे झाकून दोन सेकंदात उत्तर येतं.
एकदा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या M H T C E T most important questions या सिरीजमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत आहेत आणि माझ्या ऑफलाईन सेंटरमधून सुद्धा विद्यार्थ्यांचा एक कॉमन क्वेश्चन मला सध्या दिसतोय आणि तो म्हणजे, सर, सीईटीचे एमसीक्यू सोडवायचे कसे, त्याची काय ट्रिक आहे and how to get hundred percentile. आम्हाला सीईटीमध्ये शंभर पर्सेंटाईल पाहिजे. आम्हाला टॉपच्या सीओईपी आणि पीआयसीटी आणि व्हीजेटीआय सारख्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे. मुलींना क्युमिन्सच्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे. मग मित्रांनो, तुम्हाला सीईटीमध्ये पन्नास पैकी पन्नास क्वेश्चन सोडवणं कंपल्सरी आणि त्याच्यातले जास्तीत जास्त करेक्ट देखील आले पाहिजे. मग सीईटीचे क्वेश्चन सोडवायचे कसे, त्यासाठी आपल्याला थोडंसं या क्वेश्चनची चिरफाड करून बघावं लागेल. सो आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एम एच टी सी ई टीच्या एम सी क्यूसाठी टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे, how to solve C E T M C Qs. पहा, सगळ्यात अगोदर बघूया आपण सीईटीचा पॅटर्न काय आहे. आपल्या मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन सिरीजच्या व्हिडिओज पैकीच हा एक व्हिडिओ असणार आहे जो आपण उद्याच्या डेला अपलोड करतोय. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या क्वेश्चनचं इम्पॉर्टन्स सांगणार आहे आणि how to crack the C E T well हे सांगणार आहे. इथं जे मी तुम्हाला पी वाय क्यूज दिलेले आहेत, तुम्ही समजू शकता या पी वाय क्यूजमध्ये खास करून M H T C E T दोन हजार चोवीसचे पी सी बी पेपर्सचे सर्व पी वाय क्यूज आहेत. म्हणजे जे पण दोन हजार चोवीसला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची M H T C E T झाली, त्याचे सर्व पेपर्सचे सॉलिड स्टेटचे क्वेश्चन्स तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. पण या व्हिडिओमध्ये मी हे सगळे क्वेश्चन सोडवून नाही देणार, तर कसे सोडवायचे याच्या ट्रिक्स आणि टिप्स देणार आहे. सो स्टे ट्यून्ड. आणि विशेष म्हणजे अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना देखील हा व्हिडिओ अवश्य पाठवा, कारण मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला केमिस्ट्री बाय स्वामी सर हे यूट्यूब चॅनल टॉपच्या केमिस्ट्री चॅनलमध्ये दिसणार आहे. Very soon we are becoming a top chemistry YouTuber. So helpful व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमिंग टू the point, कसे क्वेश्चन सोडवायचे पहा. आता हे सर्व क्वेश्चन्स तुम्हाला असणार आहेत जे की पी वाय क्यूज आहेत, म्हणजे तुमच्या एक्झामला पण हे क्वेश्चन्स येणार आहेत. सगळ्यात अगोदर तर सीईटीचे जे क्वेश्चन्स असतात, एम एच टी सीईटीचे जे एमसीक्यूज आहेत मित्रांनो, ते तीन कॅटेगरीमध्ये डिवायडेड आहेत. तीन कॅटेगरी कुठल्या, तर त्याच्या तीन लेवल आहेत मित्रांनो, लेवल वन, लेवल टू आणि लेवल थ्री. एकदा का तुम्हाला हा पॅटर्न समजला की तुम्हाला संपूर्ण पेपर इझिली क्रॅक करता येऊ शकतो. तीन कॅटेगरीमध्ये म्हणजेच लेवल वन जी असते ती अतिशय इझी टाईपचे क्वेश्चन्स घेऊन येते, सगळ्यात सोपे साधे सरळ क्वेश्चन्स या कॅटेगरीमध्ये येतात. दुसरी कॅटेगरी आहे मीडियम लेवल क्वेश्चन्स. कोणती लेवल आहे? Medium level questions. आणि तिसरी लेवल आहे टफ क्वेश्चन्स किंवा हार्ड क्वेश्चन्स किंवा डिफिकल्ट क्वेश्चन्स. आता याचं प्रमाण किती असतं हे समजूया. साधारणतः इझी लेवल जे क्वेश्चन्स असतात मित्रांनो ते तुम्हाला टेन टू फिफ्टीन क्वेश्चन्स दिसतील. पन्नास पैकी तुम्हाला दहा ते पंधरा क्वेश्चन्स, पंधरा सोळा सतरा अशी रेंज असू शकते. हे इझी लेवलचे क्वेश्चन्स आहेत, म्हणजे अगदी सोपे, दोन सेकंद तीन सेकंदात उत्तर देणारे हे क्वेश्चन्स असतात आणि हे तर क्वेश्चन आपल्याला मिस करायचे नाहीतच. नंबर टू, लेवल सेकंडमध्ये जे मीडियम लेवल क्वेश्चन्स असतात या क्वेश्चनची संख्या खूप जास्त असते, म्हणजे जवळपास वीसच्या लेवलच्या जवळपास वीस ते बावीस क्वेश्चन्स तुम्हाला असे मीडियम लेवलचे क्वेश्चन्स दिसतात. तिसरी कॅटेगरी जी आहे टफ, हार्ड किंवा डिफिकल्ट लेवलचे क्वेश्चन्स, हे सुद्धा क्वेश्चन्स तुम्हाला जवळपास पंधराच्या रेंजमध्ये क्वेश्चन्स दिसतील. आता हे झालं तुमचं अनालिसिस. एकदा का तुम्हाला आयडिया आली की आपला पेपर इझी पण असणार आहे, मीडियम पण असणार आहे, टफ पण असणार आहे. आता जाऊया आपण ॲक्च्युअल लेवल ऑफ क्वेश्चन्सकडे, कारण हे सर्व पी वाय क्यूज आहेत, म्हणजे इथं तुम्हाला लेवल ऑफ क्वेश्चन अंडरस्टँड होईलच. पहा, सॉलिड स्टेटचे मागं आपण पाच व्हिडिओज अपलोड केले सलग मागच्या पाच दिवसामध्ये, मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. अजून पण ते व्हिडिओ पाहिले नसतील तर अवश्य चॅनलवरती या आणि ते व्हिडिओज पहा, कारण पी सी एम सी ई टीचे सर्व सॉलिड स्टेटचे एमसीक्यूज मी सॉल्व्ह करून दिलेले आहेत. आता आपण जी सुरुवात करणार आहे ते पी सी बी सिरीजसाठी सुरुवात करणार आहे, solid state most important questions. पण आज आपण टिप्स आणि ट्रिक्स बघतोय. एकदा तुम्हाला पॅटर्न कळला, पन्नास पैकी तीन प्रकारामध्ये हे क्वेश्चन्स डिवाइड होणार आहेत. आता जाऊ आपण फॉर एक्झाम्पल तुमच्या समोरच बोर्डवरती एक क्वेश्चन आहे जो की पी वाय क्यूज मधलाच आहे, त्याच्या पहा समजून घ्या. Calculate the molar mass of an element having density nineteen point two grams per C M cube if it forms F C C structure. मित्र तुम्हाला त्यांनी काय विचारलंय? मोलार मास विचारलंय. कसं काढायचंय? कॅपिटल एम, हो की नाही, मोलार मास. त्यानंतर इलेमेंट हॅव्हिंग डेन्सिटी, तुम्हाला डेन्सिटी त्यासाठी दिलेली आहे, आणि एफ सी सी युनिट cell आहे म्हणजे नंबर ऑफ पार्टिकल्स फोर असणार आहेत, A cube into N A हा डेटा दिलेला आहे. हा जो क्वेश्चन आहे तो लेवल टू कॅटेगरीमध्ये येतो. लेवल टू म्हणजे या कॅटेगरीमध्ये येतो, एल टू मध्ये येतो. सर्कस काय मीडियम लेवल क्वेश्चन. पहा आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे, मी जो तुम्हाला मागच्या पाच दिवसापासून सांगतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय. कोणता फॉर्म्युला आहे मित्रांनो? तर rho is equal to, rho म्हणजे density is equal to N into M divided by A cube into N A.
आता हा फॉर्म्युला जर ॲज it is वापरला तर आपण म्हणूयात की न्यूमेरिकल सोपा आहे, व्हॅल्यूज ठेवायच्यात, किंमत काढायची, उत्तर येऊन जाईल. परंतु हा लेवल टू का म्हणतोय, मीडियम लेवलचा क्वेश्चन का म्हणलं, कारण इथं तुम्हाला मोलार मास विचारलाय, म्हणजे तुमचा हा फॉर्म्युला कन्वर्ट करावा लागेल. आपल्याला ही क्वांटिटी शोधायची. So rearrange the formula first. मग एम बरोबर काय लिहिता येईल आपल्याला, rho into A cube into N A divided by N. समजून घ्या, तुम्हाला मोलार मास शोधायला सांगितलंय, म्हणजे हा फॉर्म्युला जशाचा तसा वापरता येणार नाही. सो लेवल टू मध्ये तुम्हाला एकतर फॉर्म्युले सर्व पाठ पाहिजेत अशासाठी. दुसरी गोष्ट, तुम्हाला तो फॉर्म्युला इंटर कन्वर्ट करता आला पाहिजे. इकडचं तिकडं नेताना कुठलीही क्वांटिटी चुकवू नका. लेवल टू चे क्वेश्चन्स असे असतात, ठीक आहे. त्याच्यानंतर सर मग लेवल वन चे क्वेश्चन्स कसे आहेत ते पण दाखवतो पहा. आता आपण जाऊया लेवल वन म्हणजे सोपे क्वेश्चन्स कसे, हे सर्व तुम्हाला लेवल टू मध्ये क्वेश्चन्स दिसतील, सर्व पी वाय क्यूज आहेत. Coming to our level one questions. Okay, आता इथे एक क्वेश्चन आहे पहा, what is the packing fraction. मित्रांनो पॅकिंग फ्रॅक्शन विचारला metal crystal in simple cubic lattice. कुठल्या लॅटिस मध्ये काढा म्हणतायत, सिम्पल क्युबिक लॅटिस. आता पहा, packing efficiency for simple cubic lattice समजून घ्या. सिम्पल क्युबिक युनिट सेल साठी पॅकिंग एफिशियन्सी असते मित्रांनो फिफ्टी टू पॉईंट थ्री. आता ही तर माहिती तुम्हाला पाहिजे, तुम्ही अगोदर सीईटी ला जाताय म्हणल्यानंतर बोर्डाचं टेक्स्ट बुक वाचलेलं पाहिजे, हो की नाही बावड्या? कळतंय तायडे तुला? ओके, मग जर टेक्स्ट बुक वाचलाय तर ही इन्फॉर्मेशन तुमच्याकडे ऑलरेडी आहे. पण पॅकिंग एफिशियन्सी, पॅकिंग फ्रॅक्शन म्हणजे काय होईल, तर किती पैकी हे fifty two point three percent packing efficiency म्हणजे शंभरला fifty two point three percent आहे, म्हणून मग पॅकिंग फ्रॅक्शन किती आला आपला zero point five two three. काय वेळ लागला, zero point five two three. Option B is the correct option. खूप सोपं आहे. पॅकिंग एफिशियन्सीला डिवाइड करा hundred, easy. So this question is categorise as level one. ह्याला लेवल वन क्वेश्चन म्हणा किंवा याच्यापेक्षा सोपं पण सांगतो, पहा दाखवतो तुम्हाला. आता इथे बघा, identify the type of unit cell containing four particles. So खूपच सिम्पल इन्फॉर्मेशन, सॉलिड स्टेटचा बेसिक क्वेश्चन. सिम्पल क्युबिक मध्ये मित्रांनो एक पार्टिकल असतो, बॉडी सेंटर मध्ये पार्टिकल असतात दोन, एफ सी सी मध्ये पार्टिकल असतात चार. मग ज्याला माहिती आहे एफ सी सी मध्ये पार्टिकल चार असतात, पहा कंटेनिंग फोर पार्टिकल, डोळे झाकून दोन सेकंदात उत्तर येतं, only two seconds. Level one म्हणजे इझी लेवल क्वेश्चन. सर असे क्वेश्चन खरंच असतात का? हो असतात. दहा ते बारा क्वेश्चन तुमचे लेवल वन चे आहेत. त्यानंतर जवळपास तुम्हाला वीस क्वेश्चन्स कुठले दिसतात, लेवल टू चे दिसतात. आता आपण जाऊया लेवल थ्री चे क्वेश्चन, जे की डिफिकल्ट क्वेश्चन्स आहेत. थांबा, ओके, आता हा जो क्वेश्चन आहे मित्रांनो, मी लेवल थ्री म्हणतो याला. का बरं लेवल थ्री मी म्हणत असेल, तुम्ही बघू शकता. Calculate the volume occupied by particle. काय विचारलेलं आहे? व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल विचारलेलं आहे in simple cubic unit cell if volume of unit cell is five point five into ten to the power of minus twenty-two cm cube. तर तुम्ही बघू शकताय की हा क्वेश्चन मी लेवल थ्री मध्ये घेणार आहे, डिफिकल्ट लेवलमध्ये घेणार आहे. तुम्ही बघू शकताय की का बरं याला थोडंसं डिफिकल्ट लेवलमध्ये आपण घेतोय. बघा, फॉर्म्युला आपल्याला कुठला वापरायचा अगोदर समजून घ्या. व्हॉल्यूम ऑक्युपाइड बाय पार्टिकल म्हणताय म्हणजे एका पार्टिकलचा व्हॉल्यूम तुम्हाला माहीत पाहिजे. व्हॉल्यूम ऑफ वन पार्टिकल याचा फॉर्म्युला माहिती आहे मित्रांनो काय असतो? Volume of one particle four by three pi r cube हा आहे फॉर्म्युला. पण आपल्याला त्याच्यासाठी माहिती काय दिले ते पण समजून घ्या. त्यांनी दिले व्हॉल्यूम ऑफ युनिट सेल म्हणजे ए क्यूब दिलेला आहे. मग आपण ए क्यूबची व्हॅल्यू लिहूयात. किती दिले आहे? Five point five ten to the power of minus twenty two C M cube. मग आता इथं व्हॉल्यूम ऑफ वन पार्टिकलमध्ये कुठं ए आहे का? आर आहे, रेडियस आहे, पण ए नाही. पण समजून घ्या, जर तुम्हाला सिंपल क्युबिक लॅटिस म्हणतायत ते, तर तुम्हाला आर आणि एचं रिलेशनशिप माहीत पाहिजे. म्हणजे पहिला formula four by three pi r cube. बघा, पहिला formula four by three pi r cube. दुसरा फॉर्म्युला तुम्हाला आर आणि एचं रिलेशनशिप सिंपल क्युबिकसाठी माहिती पाहिजे आणि ते काय असतं? R is equal to A by two, हो की नाही? सो हा झाला आपला दुसरा फॉर्म्युला. एक फॉर्म्युला लागतोय, परत दुसरा फॉर्म्युला लागतोय. बरं, ह्याच्यात पण आपल्याला अजून पाहिजे ती गोष्ट मिळाली नाही. त्यांनी काय दिलेलं आहे? ए क्यूब दिलेलं आहे. बरं, याला आपण काय करूयात? ए क्यूबमध्ये आणूयात. सर आणता येईल का? हो, आणता येईल. Therefore A is equal to काय येईल? टू आर येईल. मग ए क्यूब बरोबर काय येईल? टू आरचा होल ब्रॅकेट क्यूब. आता ऑलरेडी तुमच्याकडे काय दिलेलं आहे? ए क्यूब दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला टू आर ब्रॅकेट क्यूब दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? Five point five ten to the power of minus twenty two दिलेलं आहे. आता आपण काय करूया? आर ची व्हॅल्यू काढूयात, किंवा आपल्याकडे आर क्यूब आहे तर आर क्यूबची व्हॅल्यू काढूया. टू चा क्यूब किती येतो? Two into two into two, eight. मग आपण काय करूया? R cube is equal to, पहा, Five point five ten to the power of minus twenty two divided by eight घेऊयात. आणि नंतर हे झाल्यानंतर आर क्यूबची व्हॅल्यू इथं ठेवायची. इथं ठेवल्यानंतर जे काही कॅल्क्युलेशन येईल ते असेल तुमचं उत्तर. म्हणजे कॉम्पोजिट स्ट्रक्चर आहे. पहिला फॉर्म्युला, दुसरा फॉर्म्युला, परत हा तिसरा फॉर्म्युला, आणि ह्या गोष्टीसाठी वेळ लागेल मित्रांनो. हे जर तुम्ही व्हॅल्यू ठेवली तर तुम्हाला उत्तर लगभग टू पॉईंट एट एट येणार आहे, तीनच्या जवळपासचं उत्तर आहे. ते पण मी कॅल्क्युलेशनच्या ट्रिक्स पण सांगणार आहे, how to solve the numericals. हे स्पेशल व्हिडिओ आपला येत्या तीन दिवसामध्ये येतोय, तो पण अवश्य पहा. सध्या मी तुम्हाला सांगायलो की लेवल कशा आहेत क्वेश्चनच्या. आता तुम्ही जर बघितलं तर हे फॉर्म्युला, ते फॉर्म्युला, हे फॉर्म्युला, ह्याची व्हॅल्यू तिथं ठेवायचं, हा ह्या सगळ्या गोष्टी कंपोजिट आहेत. एक गोष्ट दुसऱ्यावर डिपेंड आहे. कुठल्याही स्टेपला तुम्ही मिस्टेक नाही करू शकत. एक स्टेप चुकली सगळं चुकू शकतं. म्हणजेच तीन प्रकारचे जे क्वेश्चन्स मी म्हटलं होतं तुम्हाला, कोणते तीन प्रकारचे questions? Level one, level two, level three, म्हणजे इझी, मीडियम, डिफिकल्ट. असे जर क्वेश्चन्स येत असतील तर आपल्याला पण आपल्या पॅटर्ननुसार तयार राहावं लागेल. मग तुम्ही अभ्यास कसा करायचा? एक तर सगळं टेक्स्टबुक रेडी करा, सगळे फॉर्म्युले व्यवस्थित पाठ करा, फॉर्म्युला इंटर कन्वर्ट करायला शिका आणि मग बघा मज्जा कशी येते ते. सो तुम्हाला जर सीईटीला हंड्रेड ऑफ हंड्रेड पर्सेंटाईल पाहिजे असतील तर आत्ताच तिन्ही लेवलच्या क्वेश्चनची तयारी सुरू करा. सर हे होईल का माझ्याच्याने? नक्की होईल बाळा. कसं होईल ते पण सांगतो. याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. हे जे न्यूमेरिकल्स आहेत, लेवल थ्रीचे क्वेश्चन्स आहेत, हे लवकर सुटणार नाहीत, याचा सराव चांगला पाहिजे. टेक्स्टबुक पूर्ण पाठ करून तुम्हाला लेवल वनचे क्वेश्चन किंवा फार तर फार लेवल टूचे क्वेश्चन सोडवता येतील. लेवल थ्रीच्या क्वेश्चनसाठी प्रॅक्टिस पाहिजे आणि त्या प्रॅक्टिससाठीच आपण ही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चनची सिरीज सुरू केली आहे. मागच्या पाच दिवसापासून आपण या सिरीजमध्ये आहेत आणि इथून पुढे कंटिन्युअसली तुम्हाला असे important P Y Qs, most important question तेही प्रत्येक टॉपिकचे मिळणार आहे. तुमचं काम मी स्वतः सोपं करणार आहे, कारण प्रत्येक क्वेश्चन ट्रिकने कसा सोडवायचा, कमी वेळेत कसा सोडवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी सांगितलेल्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि आपल्या मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन सिरीजच्या व्हिडिओजला सुद्धा ट्यून करा. अख्खी प्लेलिस्ट तुमच्यासाठी येते मित्रांनो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत thank you.